मित्रांनो, विज्ञान म्हणजे काय हे लक्षात घेताना त्याचा दृष्टिकोन आणि त्याच्याबद्दलचं ज्ञानसुद्धा माहिती असणं तेवढंच गरजेचं आहे. बघा, विज्ञान किंवा सायन्स हा शब्द आपण जर बघितला तर सायंटिया या लॅटिन शब्दाच्या माध्यमातून हा शब्द आपल्यापर्यंत पोहोचला आहे किंवा त्या शब्दाचं निर्माण झालं आहे असं म्हणायला हरकत नाही. याचा अर्थ होतो एखादी गोष्ट जाणून घेणे किंवा एखाद्या गोष्टीची माहिती आपल्याला होणे, म्हणजे बेसिकली सायन्स, ज्याला आपण विज्ञान असं म्हणतो. आणि भारतीय परंपरेमध्ये विज्ञान किंवा सायन्स या शब्दाचा अर्थ शास्त्र किंवा विज्ञान असा केला जाऊ शकतो. त्यामध्ये शास्त्र या शब्दाचा आणि विज्ञान या शब्दाचा दोन वेगवेगळे अर्थसुद्धा काही विचारवंतांच्या माध्यमातून वेगवेगळे डेफिनेशन, ज्याला व्याख्या म्हणतो आपण, ते केले जातात आहेत. त्याच्यामध्ये शास्त्र या शब्दाचा अर्थ हा मर्यादित आहे, म्हणजे कोणत्याही विषयाची व्यवस्थित लावलेली माहिती म्हणजे शास्त्र होय. हा शास्त्राचा अर्थ झाला, ज्यामध्ये गणित आलं, भूगोल आलं, भौतिकशास्त्र आलं, अशा शाखांचा स्वतंत्रपणे विचार केला जातो, अभ्यास केला जातो. मग आता विज्ञान म्हणजे काय? मग विज्ञान हा शब्दाचा अर्थ जो आहे तो इंद्रियाबद्दल, म्हणजे आपले पाच आणि पाच 10 जे इंद्रिय आहेत, 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय, त्या इंद्रियांना येणारे जे अनुभव आहे त्या अनुभवजन्य ज्ञानाचा सार म्हणजे विज्ञान असा अर्थ आपल्याला अभिप्रेत करता येईल. म्हणजे आधुनिक विचारवंतांना असं वाटतं की ज्ञान या शब्दाचा अर्थ शुद्ध ज्ञान, अगदी प्युअर नॉलेज असा अभिप्रेत आहे, असं काही विचारवंतांचं आधुनिक त्यातल्या त्यात मत आहे. आणि शुद्ध ज्ञान म्हणजे नेमकं काय, तर त्यामध्ये ध्यान, उपासना, साक्षात्कार असा त्याचा व्यापक अगदी ब्रॉड अर्थ, मिनिंग आपण काढतोय, तो अभिप्रेत आहे. विज्ञानापेक्षा ज्ञान ही संकल्पना भारतीय प्राचीन परंपरेत व्यापक असून विज्ञान ही एक प्रकारे तिची शाखा आहे असं बरंच तत्वज्ञानांनी म्हटलेलं आहे आणि त्याच्यावर रिसर्च सुद्धा, संशोधन सुद्धा झालेलं आहे. म्हणजे ज्ञान ही व्यापक संकल्पना आणि विज्ञान त्याची एक शाखा. जसं मी सांगितलं, गणित, भूगोल, भौतिकशास्त्र स्वतंत्ररित्या <coughs> तुम्ही <coughs> अभ्यासू शकता. विशिष्ट प्रकारचं जे ज्ञान आपल्याला आपल्या इंद्रियांच्या अनुभवातून, म्हणजे इंद्रियानुभवजन्य ज्याला म्हणतो आपण, ते ज्ञान म्हणजे विज्ञान अशी संकल्पना प्राचीन भारतीय परंपरेच्या माध्यमातून वापरण्यात आलेली आहे. आणि आता या ज्ञानाचे सुद्धा <coughs> सॉरी, व्यापकतेनं आपण जर बघितलं तर दोन प्रकार निघतात. एक, इंद्रियांच्या निरीक्षणाच्या माध्यमातून गोळा केलेली माहिती आणि अनुभवातून मानवाने मिळवलेली माहिती, असे दोन प्रकार. आता आपण इंद्रियांनी निरीक्षणातून गोळा केलेली माहिती आणि अनुभवातून मिळालेले ज्ञान या दोनवर थोडंसं अभ्यास करूया, थोडंसं त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. कारण बऱ्याच पुस्तकांच्या माध्यमातून, अभ्यासकांनी लिहिलेल्या लेखांच्या माध्यमातून, गुगलच्या माध्यमातून म्हणा किंवा यूट्यूबच्या व्हिडिओज आणि ऑडिओच्या माध्यमातून आपल्याला बरीचशी माहिती मिळत राहते की नेमकं विज्ञान, ज्ञान आणि ते मिळवण्याच्या पद्धती. तर इंद्रियांच्या निरीक्षणातून जे ज्ञान मिळतं, आता आपण थोडंसं स्पेसिफिक जाऊ, म्हणजे अभ्यासाच्या दृष्टीने आपल्याला बरं पडेल आणि माहिती गोळा राहील आपल्याकडे की ही माहिती अशी स्पेसिफिक थोडाफार फरकाने आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचत असते. तर ही कुठली अशी एका माणसाकडून मिळालेली डिफाईन्ड माहिती नसते, तर ती रेफरन्स म्हणजे संदर्भातून घेतलेली माहिती असते. जसं मी म्हटलं पुस्तकं, विविध सर्च इंजिन, आता आजकाल आधुनिक गुगलच्या माध्यमातून आपण मिळवतो ती. तर इंद्रियांच्या निरीक्षणातून माणसाचे जे कान, डोळा, जीभ, कान, त्वचा हे आपल्याला काय देतात? अनुक्रमे गंध, दृश्य, चव, ध्वनी आणि संवेदना देतात. आणि या माध्यमातून भोवतालच्या परिस्थितीची जाणीव आपल्याला होत असते, ते ज्ञान आपल्याला मिळत असते, म्हणजे इंद्रियांपासून. बरोबर आहे. आता या अवयवांपासून गोळा केलेली जी माहिती आहे ती मेंदूपर्यंत पुरविली जाते. उदाहरणादाखल जर आपण घेतलं की कोणत्याही रंगाची जाणीव आपल्या डोळ्यांनी होते आणि डोळ्यांचे जे निरीक्षण आहे ती माहिती आपल्या मेंदूला पुरविली जाते. मग आपल्याला समोर जो रंग आहे, काळा, पिवळा, हिरवा, निळा, गुलाबी, तो आपल्याला दिसतो आणि हा नेमका हाच रंग आहे असं आपण ठरवतो. तर ज्ञान आपल्याला प्राप्त होतो. दुसरं जर आपण बघितलंय, समजा आपण सूर्य पूर्वेला उगवतो किंवा पश्चिमेला मावळतो, इन the sense पृथ्वी फिरते, त्यामुळे आपल्याला 24 तासामध्ये अशी ही जाणीव जी होत असते. किंवा पौर्णिमेला सुरेख चांदणं दिसतं, मोठा चंद्र दिसतो आणि त्याच उलट अमावस्येला अगदी काळोख असतो, चंद्राची एखादी बारीकशी कोर दिसते, चांदणं दिसत नाही. हे जे आपलं निरीक्षण आहे, हे जे ज्ञान आहे ते आपल्याला इंद्रियांच्या माध्यमातून मिळत असतं, हे लक्षात घ्या. बरोबर आहे. आता वळूया अनुभवातून मिळणारं ज्ञान. आता अनुभव म्हणजे कसा? माणूस आपण या वातावरणामध्ये, व्यवहारामध्ये किंवा डे टू डे याच्यामध्ये आपण वावरत असतो. आपल्या सभोवताल घडणाऱ्या डे टू डे ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत, ज्या घटना आहेत, त्याच्यामध्ये आपण आपलं निरीक्षण, एक इन्स्पेक्शन, ऑब्झर्वेशन आपला एक प्रत्येकाचाच व्ह्यू असतो, दृष्टिकोन असतो, दृष्टिक्षेप असतो. तर तो आपण जर बघत राहिलो तर मला असं वाटतं की आजूबाजूच्या घटनांपासून आपण काही अनुभव घेतो आणि त्यामुळे एक ज्ञान, एक नॉलेज बेस आपला तयार होत असतो. हा एक भाग झाला. आणि यासोबतच एखादी जर घटना घडली त्याचा जो अनुभव आपल्या पाठीशी निर्माण होतो, म्हणजे पूर्व अनुभव आणि त्याचं निरीक्षण केल्यानंतर मिळणारं ज्ञान, इथे या दोन गोष्टींचा समन्वय जे साधून आपण आपल्या कल्पना, अंदाज, जसे प्रेझम्पशन्स असतात, आपण काही ऑब्झर्व करतो त्यांनी किंवा त्याचा आराखडा तयार करतो की नाही नाही या पद्धतीने मला माझं प्लॅन आउट करायला पाहिजे, माझा टार्गेट टेबल असायला पाहिजे, माझा टाईम टेबल असायला पाहिजे, माझा एक चार्ट असायला पाहिजे. तर अशा प्रकारे मी कशासाठी तयार करतो, माझा अनुभव तसा असतो, पूर्व अनुभव, याच्यापासून आपल्याला ज्ञान मिळत असते. म्हणजेच सभोवतालच्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी किंवा आपल्याला जे मिळालेलं ज्ञान आहे ते स्वतःचा मार्गदर्शक म्हणून आपण उपयुक्त करवून घेतो स्वतःसाठी. ते अनुभवजन्य जे ज्ञान आहे ते व्यवहारातून आपल्याला मिळत असतं. फॉर एक्झाम्पल, उदाहरण जर आपण घेतलं तर आपल्या प्राथमिक, आपल्या माणसाच्या आपण जेव्हा बाल्यावस्थेमध्ये, प्राथमिक अवस्थेत, बाल्यावस्थेमध्ये म्हणण्यापेक्षा मनुष्य जीवनाचा जे सुरुवात अगदी पूर्वजांचे काळ, त्यावेळी माणूस शिकार करून आपलं अन्न गोळा करायचं आणि ते मांस आपण त्या पूर्वजांच्या कालावधीचा विचार करता खायचो, बरोबर आहे. शिकार करणे, मांस आणणे, खाणे. काही दिवसानंतर शिकार करणे, मांस आणणे, ते कच्चं राहायचं म्हणून मग अग्नीचा शोध लागला, कुठून तरी अग्नी गोळा करणे, त्याला पेटवणे, त्याला जाळणे आणि त्याच्यावर मग मांस थोडंसं गरम करून त्याला शिजवून मग खाणे. असं करत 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 ते थोडं पुढे इम्प्रूव्हमेंट स्टेजवर ते गेलं. म्हणजे हा अनुभवाचा भाग आपल्याला या एक्झाम्पलमधून लक्षात येईल की पूर्वीचे अनुभव आणि त्याच्यापासून शिकणे, त्याच्यावर इम्प्रूव्हमेंट करणे आणि पुन्हा नवीन मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग स्वतःच्या उन्नतीसाठी करून घेणे. आता जेव्हा अग्नीचा शोध लागला, जसं मी म्हटलं अन्न शिजवून खाण्यासाठी मग अग्नीचे सोर्सेस शोधण्यात आले, तर भाजलेलं मांस कच्च्या मांसापेक्षा चांगलं वाटायला लागलं, रुचकर वाटायला लागलं. मग ते मांस जे आहे ते भाजून खाण्याची जी पद्धती आहे ती डेव्हलप झाली. तर अशा प्रकारे जे हे अनुभव आपल्याला येतात त्याच्यापासून आपल्याला महत्त्वपूर्ण तीन गोष्टी मिळतात: संवेदना, कल्पना आणि अनुभव. म्हणजे या तीनच्या माध्यमातून आपल्याला ज्ञान प्राप्त होत असते. त्याच्यामुळे आपली जी बुद्धी आहे किंवा तर्कनिष्ठ विचार आहे, आपली जी आपल्या ज्ञानेंद्रियांची आणि कर्मेंद्रियांची जी क्षमता आहे, कल्पनाशक्ती आहे, घटनांचे निरीक्षण करण्याची जी आपली क्षमता आहे, या सर्वांचा वापर करून आपण सर्वसामान्य, सर्वसमावेशक आणि वस्तुनिष्ठ नियम, सिद्धांत व तत्व आपण शोधून काढत असतो आणि त्याच प्रक्रियेतून विज्ञानाचा जन्म होतो. आणि इथे मी थांबतो आत्ता, कारण मला असं वाटतं की हे जे ज्ञान आहे हे कुठल्याच एका पर्टिक्युलर गोष्टीचं नसून various type of things which are existing, आपण त्या कशा क्रिएट झाल्या आणि त्याचा विज्ञान आणि ज्ञान म्हणजे ज्ञानाची एक शाखा विज्ञान आणि व्यापकता, ज्ञानाची व्यापकता यावर विचार आपण केलेला आहे. त्यामुळे त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे की हे कसं स्टेप बाय स्टेप विज्ञानाचं वैचारिक स्वरूप वाढत गेलं. तर हे स्वरूपसुद्धा आपल्याला या दृष्टिकोनातून बघायचं आहे. आपल्याला नक्कीच अभ्यासात कामी येईल. मी आशिष हाडके रजा घेतो. पुन्हा भेटूया लवकरच Social Advisor मध्ये. धन्यवाद.